राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. निळू काका, लक्ष असू द्या, खूप उंच गाणं आहे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. आवाज खोला. हॅलो हॅलो. वा वा वा.
काय म्हणायचं आहे? रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी, दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
राजा माळी घोषित केला, दलितांनी दलितांचा राजा माळी घोषित केला.
दोन नरमणी असे शोभले हो. दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
निळू दादा, निळू भाऊ लक्ष असू द्या. राजाचा एक पुत्र आणि एक पुत्र सुभेदाराचा. राजाचा एक पुत्र आणि एक पुत्र सुभेदाराचा.
पुत्र सुभेदाराचा, पुत्र सुभेदाराचा.
दोघांचा तर दोघांचा तर एकच बाणा होता उद्धाराचा.
दोघांचा तर एकच बाणा होता उद्धाराचा. दोघांचा तर एकच बाणा होता उद्धाराचा.
इथे शिंपली तिथे शिंपली हो, इथे शिंपली तिथे शिंपली अमृताची घागर. इथे शिंपली तिथे शिंपली अमृताची घागर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदा.
एक त्या रायगडावर, एक चौदा तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदा तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदा तळ्यावर. या या हॅलो, या उंच स्वरामध्ये म्हटल्यामुळे, एकदम उंच स्वरामध्ये म्हटलं, त्यासाठी निळू काकांमार्फत आणखी शंभर रुपये. वा वा, टाळ्या.
धन्यवाद.
आणि शिवा सुशील याच्या मार्फतही तुमच्या उत्कृष्ट गाण्याबद्दल दोनशे रुपये.
निळूबा
धन्यवाद.
निळूबा आणखी येऊ द्या प्रत्येक कडव्याले.
लक्ष असू द्या. शिवरायाच्या हातामध्ये तलवार भवानी होती.
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
शिवरायाच्या शिवरायाच्या हातामध्ये तलवार भवानी होती.
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती,
त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे हो.
प्रकाश तायडे यांच्या मार्फत शंभर रुपये.
धन्यवाद. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे काय, निनादले दोघांच्या नावे हो, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
वा वा वा.
लक्ष असू द्या.
हा नेहरू काका
एक जिजा मातेने आणि एक एक जिजा मातेने आणि एक मीरा,
एक मीरा त्याने हो, एक मीरा त्याने, एक मीरा त्याने,
क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या फात्याने.
क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या फाट्याने, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या फाट्याने.
दीपस्तंभ हे दोन लाभले हो, दीपस्तंभ हे दोन लाभले बदला धरती अंबर, दीपस्तंभ हे दोन लाभले बदला अरबी सागर.
वदला अरबी सागर. अरबी सागर काय म्हणाला आता ताई सांगतील.
दीपस्तंभ हे दोन लाभले, दीपस्तंभ हे दोन लाभले बदला अरबी सागर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
निळू दादा गीताचा शेवट सादर करीत आहे.
जमलं ना बा?
नाही नाही, आहेत, जागी आहेत. गीताच्या शेवटी दिवंगत महाकवी प्रतापसिंग दादा बोदडे काय लिहितात, लक्ष असू द्या. प्रताप सिंगा प्रताप सिंगा शिवरायाने न्याय निवाडा केला. न्याय निवाडा केला. प्रताप सिंगा शिवरायाने न्याय निवाडा केला. तोच निवाडा तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
सूर्यफुले ही दोन वल्ली हो. प्रताप सिंगा परंपरेला हो. प्रताप सिंगा परंपरेला दोघ मारती ठोकर. प्रताप सिंगा परंपरेला दोघ मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
या गीताबद्दल सुनील रघुनाथ रायपुरे यांच्याकडनं शंभर रुपये आले, शुक्रिया. आदरणीय भास्करराव वानखडे साहेब यांच्याकडून या गीताबद्दल शंभर रुपये आले, पार्टी शुक्रिया अदा करते.
एक त्या रायगडावर. दोनच राजे इथे गाजले हो, दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, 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 एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर.
धन्यवाद.